महाराष्ट्र राज्याच्या पाणीपुरवठा व ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना मंगळवारी देवठाण येथील शिष्टमंडळ मंत्रालयात भेटले. याप्रसंगी देवठाण गावचे विविध प्रश्नांचे निवेदन मंत्री महोदयांना देण्यात आलं. त्यामध्ये देवठाण गावातील जलजीवनच्या काटवटवाडी व काळेवाडी येथील वाढीव प्रस्तावास मंजुरी देण्यात यावी, तसेच देवठाण येथील वाड्यांवर त्यावरील अनेक घरांमध्ये अद्याप वीज पोहोचली नाही, त्याचा फेर सर्वे करून घराघरात वीज देण्यात यावी, तसेच अनेक ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड झाले असल्याने तेथे आणखीन एक ट्रान्सफॉर्मर प्रत्येक ठिकाणी टाकण्यात यावा अशी मागणी केली आहे. याशिवाय एवढा दोडक नदी, वरखडवाडी आणि गणेश खिंड या परिसरातील रस्त्यांची कामे लवकरात लवकर काढण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शिवसेनेचे उपतालुका प्रमुख शिवाजी पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ मंत्री श्रीमती बोर्डीकर यांना भेटले. त्यांनीही सकारात्मक निर्णय घेऊन वरील कामांच्या बाबतीत तातडीने प्रस्ताव सादर करण्याचे लेखी आदेश संबंधित विभागांना दिले आहेत. या निवेदनावर आनंदा घिरे, राजेंद्र उघडे, खेमा पथवे, पांडुरंग मेंगाळ, शंकर घिरे आदी शिवसैनिकांच्या सह्या आहेत.